शांती, ठरलं ना मग पंढरपूरला जायचं? चिंट्याचे बाबा, तुम्हाला काय गंमत वाटून राहिलं काय? तुम्हाला वाटते की मी गंमत करून राहिली काय? आपण दरवर्षी जात नसतो काय पंढरपूरले? नाही, तसंच विचारपूस केली शांती. तुम्ही गाडीवाल्याची भेट घ्या, तोच आपला नेहमीचा. मी 2-3 बायले सांगतो आणि तुम्हाला सांगतो, जास्त बाजार आपल्याला न्याय लागत नाही, लय फजिती होते बरं. ठीक आहे शांती, आलोच मी. चिंट्याच्या बाबाला वाटते शांती खोटीच बोलून राहिली. आपण देवा ठिकाणी जायला काय खोटं बोलतो काय? त्या दिवशी सविता अशीच म्हणे. चल आता सविता उठली काय पाहतो. माहिती कुठे गेली हो सविता? सविता, अ सविता कुठे आहेस? बाथरूम मध्ये आहेस काय? जाऊ दे बाई देवा. सगळ्या बाया म्हणतात सून आली की आराम भेटते, सून आली की आराम भेटते, पण सून आली की डबलचं टेन्शन होते. पाय पहिले तरी मोकळं आलं जाते. सुनीचं टेन्शन, पोराचं टेन्शन, नातेचं टेन्शन. जाऊ दे, तिला म्हणतो तू घरीच राह, मीच जाऊन येतो पंढरपूरले. सविता, तू काहीच काळजी करू नको, मी आव ना. आई मागे तू अशीच म्हणत मी आ मी आ, पाशीन तर काहीच नाही गेलं तू. चल आई, मी चालली मग. माझ्या सासूला सांगून नाही आली मी. मला पाहत असेल माझी सासू कुठे गेली कुठे गेली. थांब म्हणा राजा, कसा वाजवतो तो बँड बाजा मी. त्याच्यासाठी मला पहिले बबलीची भेट घ्यायला लागेल. आता पहिले बबलीच्या घरी जातो. पाहिजे आई मोठी देवधर्म करते आणि पोरगा पाय, पोरगा सगळं गाव चोरून येते. आई आई कुठे कुठे गेली होती? आई कुठे गेली होती? आई कुठे कुठे गेली होती तू? शाळेत शाळेत जा लागते ना शाळेत? हा ओजस बेटा, चल चल तुला घेऊन शाळेत चलतो मी. चल चल आई, लवकर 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 चल आई, लवकर चल आई. चल आता ओवीची ओजसची दोघांची ऍडमिशन करून घेतो. उसने पैसे मागतोय खांद्याले. नवराने ऐकून राहिला ना, नका ऐकू म्हणा तुम्ही. माझ्या सासूबाचे बी डोळे लागेलात. आई राहू दे ना, तुम्हाला म्हटलं ना मी नंतर झाडतो म्हणून. नाही नाही, मी झाडून करतो, तू स्वयंपाक कर, तेव्हाच तुला काम हलकं जाते. ठीक आहे. आजही कुठे जायचे प्लॅनिंग आहे वाटते. सविता काकू बरं झालं घरी सापडलं. सविता ताई या ना, या ना घरात या ना. बोलून राहिले ना मी आता, थांबशील जरा बरं की पुढे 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 पुढेच वांगे कापशील. सविता काकू झाडू चालू आहे तुमची? काय करतो बापा, धंदा केल्याशिवाय तर मला जेवण नाही भेटत सविता. काही सांगून फायदा नाहीये, सगळं बरंच बरं आहे सविता. सांग त्या घरी येऊ झाडझूड करायला? माझी सासू म्हणा हात जोडा. नाही नाही काकू, माझ्या घरी मीच करतो सगळं, तसं काही टेन्शन नाही आहे. सविता काकू मी म्हणत होते चलसान काय माझ्यासोबत शाळेत?
ओवी वज्जाची ऍडमिशन करतो म्हटलं, तुमची ओळखीची आहे मॅडम.
हा सविता, येतो ना मी. कधी जा लागते?
आजच सविता काकू. किती दिवसापासून शाळा लागल्या, 5-6 दिवस होऊन राहिले, लेकराची ऍडमिशन नाही केली अजून. त्याले पुस्तकं कपडे म्हणून म्हणून थकली मी. माझ्या सासूचे बी डोळे लागेलात.
सविता, येतो मी त्यासोबत. जा ना आता, कर ना घरातले कामं. किती मला करायला लावतं? डोळे फळू फळू काय पाहून आली इकडे? त्या डोळ्यात मावत नाही मी. पाहिलं सविता, चांगल्याले वांगलं, वांगल्याले चांगलं. पाय तुझी सासू करते अशी कामं माझ्यासारखे? किती कामं करतात मला. मला झाडझूड केल्याशिवाय मैसून मला चहाचं पाणी बी देत नाही. पाय, आणि तुझी सासू पाय महाराणी आहे घरातली, मी नोकराणी आहे.
चला काकू, येतो मी.
जमलं मस्त, घरी बसल्या सगळं काही आलं. घे म्हणा shantabai, मला धुतच राहतो. ते सून आज माझ्या घरी ते विचार नशीन केला कधी. हे सवय वाटते ते मॅडमचं घर. नाही थांब, पिंकीलाच बोलावतो, पिंकीला माहित आहे. हॅलो पिंकी, पिंकी बेटा ये बरं. शेवंता मावशीच्या दारात आहो मी, ये ये.
शांता काकू, मी तर आता शाळेत चालली.
शाळेत आहे की मॅडम मग?
हो हो, काल नव्हत्या पण आज शाळेत आहेत मॅडम. शांता काकू, असं करा तुम्ही शाळेतच या.
ठीक आहे पिंकी, येतो मी शाळेत.
शांती, कोण दारात उभी राहिली? ये ना घरात ये ना.
नाही नाही शांता मावशी, घरात नाही येत मी, मला शाळेतच जावं लागते. माझ्या नातीचं नाताचं ऍडमिशन करावं लागते ना. शेवंता मावशी, पंढरपूरला चलते ना मग? नक्की आहे ना तुझ्या?
शांती, तू त्या दिवशी सांगितलं मग नक्की आहे म्हणून.
ठीक आहे शांता मावशी, येतो मी. जमलं आता, शाळेचं टेन्शन होतं लेकरायच्या टेन्शनही मिटून राहिलं आता. आता जातो सुषमाच्या घरी आणि तिकडून तिकडून जातो शाळेत. लेकराची ऍडमिशन पक्के करून घेतो, बस झालं मग.
चल आता शांती संग घडते मला पंढरपूर. मागच्या वर्षी तर घरीच राहावं लागलं.
बबली अजून नाही आली, इतक्या वेळची कुठे गेली तर? शांताबाईच्या घरी गेली ना, अजून पत्ता नाही. मला वाटते जाऊनच पहा शांताबाईच्या घरी. शकुनाबाईच्या घरी जातो ना, शकुनाबाईला सांगतो पंढरपूरला जायची तयारी कर म्हणून. शांतीला काही सांगत नाही. माझ्यानं घडलं तर घडलं शकुनाबाईले पंढरपूर.
अरे शांताराम भाऊ, मले फोन कोण तोंड फिरून राहिले हो तुम्ही?
तसं काही नाही महादेव, इकडून चाललो होतो, मनात विचार आला इकडल्या रस्त्यावर जावा म्हणून. तसं काही नाही महादेव. चल येतो महादेव. महादेवला जर सांगशील ना शकुनाबाईच्या घरी चाललो, आताच फोन लावून देईन शांतीले, शांताराम भाऊ शकुनाबाईच्या घरी गेले म्हणून. नाही नाही, कोणालाच ते सांगा लागत.
थांब म्हणा राणी, मायाशी गाठ आहे तुझी.
बबली आली, झालं मन समाधान? लागला राजा हाती ते.
तुम्ही विचार करू नका एवढा, माझ्या भावाचं मी पाहून घेईन बंटी.
समजू नको तू, त्या नवरा चांगला आहे म्हणून सगळेच नवरे चांगले असतील. पाहून घे बबली, किती नशीबवान असतो, माझ्यासारखा नवरा भेटला तुले.
हो बंटी, खरोखर लय नशीबवान आहो मी. तुमच्यासारखा ऐदी रोट कामचोर घरच्या घरी खाणारा नवरा भेटला मला. आहे ना? बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मी तर म्हणतो देवा असा नवरा कधीच कोणाला नको देऊ. कामाचा नवरा म्हणे.
बबली, मै परखच नाही तुले. लोकांनी तरी मै लय परख आहे, पण तुले मै परखच नाही. थांब बबली, मी बी मै ओळख करून देईन तुले, मी काय चीज आव बंटी. गईले कामच पाहिजे. बायको कमावते ना, नवऱ्याला कमावायचं काय काम मग? एवढ्या मोठ्या पैशाचं काय माहित काय करतात. कमाई कमाई कमाई. अरे सगळे कमावणारे असले तर गमावणार तरी पाहिजे कोणी. मी आव ना.
लयच झाली माझ्या सासूची आता. कधी बी पाशीन तर माई फोतरी करते, कधी बी पाशीन तर. आता म्हणा थांबतच नाही मी त्या घरांनी. श्यामले किती वेळा सांगितलं, श्यामही काहीच करत नाही. बबलीले म्हणतो, बबलीचं डोकं जरा शांत होईन, चल म्हणतो पंढरपूरला आमच्यासोबत. बाय बाय, ही तर गुड्डी होय, सविताची सून. बॅग घेऊन कुठे निघाली रागा रागांनी? काहीतरी भांडण केलं वाटते सवितानं. ही आहेच त्या लायकीची सविती. गुड्डी कुठे चालली गुड्डी तू या रागा रागांनी? कुठे नाही चालली शांता काकू? गुड्डी सांग ना काय झालं? एकमेकाला सांगितल्यानं मन हलकं होते गुड्डी. जा ना तुम्ही, तुमची मैत्रीण आहे ना ते माझी सासू, जा तुमच्या मैत्रिणीलाच विचारा तुम्ही काय झालं तर. तुमची सून तर आताच येऊन गेली. मैसून मैसून तर घरी आहे. शांता काकू, मी काय पागल झाली काय? तुम्हाला सांगून राहिली मी, माझ्या घरी आहे ना तुमची सून, आणि तुम्ही म्हणता तुमच्या घरी आहे. मला माहित नाही गुड्डी, मी लय वेळची बाहेर आहे. शाळेत गेली, आता सुषमाच्या घरी चालली, गेली बी असेल तर काही काम असेल, माहित नाही गुड्डी मला. सांग ना काय झालं? तू रागा रागात कुठे चालली सांग मला. चालली माहेरी. कुठे जाऊन आहे तर? गुड्डी माहेरी काऊन चालली तू? श्यामले माहित आहे काय? सासू संग भांडण करून चालली काय? मी नाही केलं भांडण, तुमच्या मैत्रिणीने भांडण केलं माझ्यासोबत. कधी बी पाशीन तर घालून पाडून घालून पाडून बोलते मला. आता 2 मिनिटं थांबत नाही मी.
गुड्डी, असा रागारागात घेतला हा निर्णय योग्य नसते गुड्डी. काय नाही ऐकत ना आजकाल कोणी, नाही ऐकत. तिले काय सगळ्या कॉलनींनी भांडणं लावते एकमेकाच्या घरांनी, आणि स्वतःच्या घरात का चांगला ठेवीन ते, स्वतःच्या घरात भांडणं लावते. पाय गेली सून माहेरी, बस म्हणा आता एकटी.
माय बाई, सुलोचना, शांतारामचा आवाज येऊन राहिला. सुलोचना, शांताराम आला काय? हा बाई, शांताराम मामा आले. पाय ना काय म्हणतात तर. काय झालं, काय झालं सुलोचना, काय झालं? मला तर बाहेरच सांगितलं पंढरपूरला जायची तयारी करा म्हणे तुम्ही, त्या सासूला बी सांग म्हणे. मी आवाज दिला त्याले, मी म्हटलं मामा म्हटलं ना ऐकणार नाही माझी सासू, तुम्हीच सांगा म्हटलं मामा.
शकुनाबाई, कोण बसली तर तयारी कर पंढरपूरला जायची. त्या भाऊ तुले पंढरपूरला घेऊन चालते.
माय बाई व, खरंच खरं शांताराम पंढरपूरले? आई आपण म्हणत का नाही पप्पू शंकर आपण दोघे जणी पंढरपूरला जाऊ म्हणून देवानं आपल्याला घरी बसत बोलावणं पाठवून दिलं. शांताराम मामा, हा हा करतो आम्ही तयारी, काही काळजी नका करू तुम्ही, तुमचा डब्बा बी घेतो.
ठीक आहे ठीक आहे, करून ठेवा मग, तुम्हाला फोनच करेन मग निघायच्या वेळेस.
ठीक आहे शांताराम. आई पाहून घ्या, आपण रात्रीच विषय केला आणि आज आपल्या देवानं ऐकलं. पप्पू इकडे या पप्पू. सुलोचना, मला तसं वाटते शांतीलाच पाठवलं असेल शांतारामले. आई आता मला शंका नका आणू, कोणी बी पाठवून द्या. आपण जायचं ठरवलं ना बस. मी पप्पूले शंकरले सांगतो. सुलोचना बी लय खुश झाली. चला मग मस्त पंढरपूरला जाऊन येतो. पाय ना आई, संदीप अजून नाही आली ड्युटीवरून, किती वेळ झाला? मनीषा, काय झालं मनीषा? आई पाय ना आई, संदीप अजून नाही आली ड्युटीवरून, किती वेळ झाला आई? आई माझी धडधड करून राहिला आई, पप्पून तर काय केलं नशील? नाही नाही मनीषा, तू टेन्शन घेऊ नको. पप्पू, पप्पूची हिंमत नाही असे धंदे करायची आता. काय माहित आहे, आले असते संदीप अजून.
मनीषा, कोणाची आठवण आली एवढी?
शांताबाई तू? काही नाही, संदीप आला नाही ड्युटीवरून म्हणून मनीषा परेशान होऊन राहिली. तिला सांगितलं ना ऑफिसचं काम असेल जास्त म्हणून आला नाही.
बरं ये ना मनीषा. गंगूबाई तुम्ही चला पंढरपूरले आमच्या सोबत, आम्ही चाललो गाडी करून.
शांताबाई खरंच काय? माझ्या मनात आलतं बा, पण मला सोबत पाहिजे. शांताबाई माझी इच्छा होती या दोघांना पंढरपूरला न्यायची जोड्यानं. शांता काकू तुम्ही सर्वजण चालले काय? सविता ताई पण येऊन राहिली काय?
हा पाहू वेळेवर सर्वच जण चाललो तो. तुम्ही आहे ना मग पक्के?
शांताबाई आमच्या चार सीटा पकडून घेतो.
चल येतो मी.
काय मनीषा, आता तू नाराज होती ना, आता काय किती खुश झाली. तुला सांगतो देव सगळं बरोबर करते. हा बाई बरोबर आहे तुमचं, चला घरात चला.
वहिनी, तुम्ही लय खुशीची गोष्ट सांगितली वहिनी, लय खुश झालो मी.
पाहिलं ना पप्पू, मनीषा तिथे येणारच आहे बरं, दोघंही जण. पहा मग तुम्हाला काय करायचं आहे.
किती चांगलं झालं, शांताराम मामा सांगायला आले. चला वहिनी, येतो मी. काही ना काही तर प्लॅनिंग करावंच लागेल मले.
पप्पू आज बाहेर चल जा बरं.
वहिनी तुम्ही म्हणसान तिथं जाऊ आज. आज तर मी लय खुश आहे.
पप्पू असेच खुश राहा, मला लय बरं वाटते. बरं झालं शंकर येत नाहीत, पप्पूच येतात. मस्त मज्जाच मज्जा.
अरे बापरे, कसं तरी होऊन राहिलं असं वाटते. पळतो की काय खाली, चक्कर येऊन राहिली. थोडा वेळ बसतो मग जातो बस स्टँडवर. बरं झालं इकून आली, कोणाला दिसली नाही. काय बाई गुड्डी, काय झालं गुड्डी? हे बिचारी मामागाच लागेल का काय माहित. चल गुड्डी निघ इथून, अजून हे पोथी पुराण चालू करीन. गुड्डी कोण बसली? बरं नाही वाटून राहिलं काय? बॅग घे बाई आणि घरी चालली जाय, नाही तर आण बॅग, मी नेऊन घालतो तुला घरी. शांता काकू तुम्ही बोलू नका, पहिलेच मला बरं नाही, मायानं बोलवलं नाही चाललं. चल ना गुड्डी घरी चल ना, रागा रागातून फायदा नाही बरं. जा तुम्ही आता, जा जा. अरे बापरे, कसं कसं वाटू राहिलं. शांत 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 काकू, शांत काकू. ओ my बी, थांब थांब गुड्डी, थांब थांब गुड्डी गुड्डी. ओ my बी, इले चक्कर आला बाई. अरे ये रे, अरे कोणी अरे, सोने सोने सोने, इकडे इकडे रे सोने, इकडे रे. म्हटलं बाई गुड्डीले घरी जाय म्हणून, पण नाही. थांब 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 गुड्डी, तुला दवाखान्यात घेऊन जातो मी, थांब. चला आता मस्त सवितासोबत शाळेत जातो, कपडे बी चांगले घातले, सगळे मॅचिंग मॅचिंग केलं. आता मॅडमला भेटायला चालली ना, चांगला जाच लागेल. सविताला फोन करून पाहू का चिकून तू निघ म्हणून. अरे मला shantabai पण तू सासू असो काही कामाची नाही आहे. मले मले म्हटलं त्या सुनीनं ऍडमिशन करायला चल म्हणून. थांब सविताला फोन करतो पहिले. हॅलो सविता, निघ तू, मी निघाली घरून आता, लवकर येतो. ठीक आहे मग ठेव. चला आता या निमित्तानं सगळ्याच्या भेटागोटा होतात. गुड्डी बेटा तू रडून कोण राहिली? डॉक्टर साहेब गेले ना चेक करून तुले, रडू नको आता, डॉक्टर साहेब सांगतातच काय झालं. गुड्डी
अरे पोरी, तुझे रड्याचे दिवस संपले, आता हास मस्त हास.
डॉक्टर साहेब काय झालं डॉक्टर साहेब?
हा मॅडम, प्रेग्नेंट आहेत, दिवस गेले यांना.
गुड्डी तू आई होणारच गुड्डी. डॉक्टर साहेब पेशंट बेहोश झाला.
shantabai न्यूज ऐकून खुशीने बेहोश झाली. चला तुम्हाला औषध पाणी देतो. कुठे गेले याच्या घरचे?
हा हा, मी फोन करून बोलून घेतो. ठीक आहे डॉक्टर साहेब, आता येते श्याम.
पाहिले मंडळी, खुशीची बातमी ऐकली ना? मला माहित आहे तुम्ही पण खूप खुश झाले असाल. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. तुम्हाला सर्वांना सांगतो, आता नवीन सिस्टमने व्हिडिओ करत आहे, थोडाफार आवाज कमी जास्त तर होणारच आहे, ते तुम्ही ऍडजस्ट करून घ्या. shantabai तुमचे धन्यवाद मानते. चला मग आपण काही जणांचे नावं घेऊ. पूजा सोईतकर, रेखा शेंद्रे, लतिका पाटील, निकिता मराठे, अवनी पारेख, रेश्मा अजय चौधरी, माया चव्हाण, अर्चना वाघमारे, लीला पठाण, योगिनी रोमन, रंजना इंगोले, अश्विनी जुनगरे. चला मग आणखी नावाच्या कमेंट करा उद्याच्या व्हिडिओसाठी. चला मग shantabai साथ देताना चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.